आज व्हिडिओ बनवणार नव्हते सिरियसली. रोज रोज तुम्हाला त्रास देते ना, तर आज ठरवलं होतं आज व्हिडिओ बनवायचा नाही, आज एक दिवस सुटका द्यायची. पण आणि विचार केला एक दिवसात विसरला तर, म्हणून परत व्हिडिओ बनवला. खरंच औषध घेत होते, दाखवू कोणतं घेते. हे औषध घेते डेली. एवढं कडू आहे ही पावडर ना, पण काय करणार, घ्यायला पाहिजेत. ते आता औषध घेत होते. नवा इकडे हे पाऊच फोडून घेतलं आणि औषध पहिला घेतलं, कारण की वेळ झाले. संध्याकाळी 6च्या दरम्यान घ्यायचं, म्हणजे रोज घेते सकाळी 6 वाजता, दुपारी 12च्या दरम्यान असं औषध घेते. हे 2 दिवसातून गुडघ्यासाठी, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे, गुडघ्यासाठी घेते. तर म्हटलं आता घेऊन टाकू आणि मग तुम्हाला पण दाखवू म्हटलं काय घेते काय नाही. चहा वगैरे काय सकाळी 4:30 वाजता चहा वगैरे घेतला होता आणि आत्ता हे घेतलं. मी शॉर्ट व्हिडिओसाठी आवरलं वगैरे होते, स्टँड लावलं होतं खास करून, ते आता तिकडे ठेवलं, तिकडे ठेवले आत्ताच काढून, कारण की इंस्टाला जाऊन बघा शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेत. आणि इकडे ना थोडीशी संध्याकाळची तयारी पण चालली जेवणाची. स्टँड काढला आणि मग मला आठवलं की एक थोडासा व्हिडिओ पण बनवून अपलोड करूया. सकाळपासून विचार केला होता आज तुम्हाला त्रास द्यायचा नाही. तर इकडे ना मी भिजत घातले होते कडधान्य, मोड काढायला कडधान्य भिजत घातले होते. तर आता हे छान भिजलेत. ह्याला ना रात्रभर असं बाहेर म्हणजे पाणी वगैरे काढून बाहेर ठेवते. तर ही काल भिजत घातले होते, रात्रभर भिजवले, काल सकाळी दिवसभर भिजवले, रात्री पाण्यातून काढून ठेवले, सकाळी भाजी बनवली त्याची. आणि आत्ता हे दिवसभर भिजवले, आता ह्याच्यातलं पाणी सगळं काढायचं, रात्रभर असंच ठेवून द्यायचं, उद्या सकाळी ह्याची भाजी बनवायची. तर डेली आमच्यामध्ये म्हणजे जेवणामध्ये एक मोडाची भाजी असते आणि पालेभाजी दारामध्ये जर गाडी आली पालेभाजीची तर पालेभाजी असतेच. आणि एक ते म्हणजे डेली येतेच, पण चुकून एका दिवस जर नाही आली तर मग कॅन्सल, आज आलीच नाही.
आज आलीच नाही. तर आज माझी थोडीशी सकाळची भाजी आहे, म्हणजे मी काल घेतली होती ना, तर मी काल घेतली होती शेपूची भाजी. तर शेपूची भाजी मुलं, मिस्टर हे कोणच खात नाहीत आणि तशी मलाही आवडत नव्हती, पण डॉक्टरने डेली पालेभाजी खायला सांगितली, तर न चुकता पालेभाजी खावी लागते देवा. त्यांना खाते आणि थोडंसं बेकरीचे प्रोडक्ट बंद करायला सांगितले. असे पण मी घरात जास्त मुलांना पण देत नाही, आम्ही पण जास्त खात नाही, तर ते प्रोडक्ट बंद करायला सांगितलेत. पुन्हा मोड आलेले कडधान्य आहेत ना, हे फक्त उकडून, म्हणजे भाजी न बनवता नुसतं असंच खायला सांगितले. चणे फक्त भिजवून खायला सांगितलेत, म्हणजे ह्याच्याबरोबर. तर ही ना पावडर, ही पावडर पण आहे आणि त्याच्यासोबत मी फ्रीजवरती आत्ता घेतलं ना, तर मी तिथेच ठेवलं होतं. त्याच्यासोबत ही गोळी पण आहे. तर एक गोळी आणि एक गोळी आत्ता नाही, गोळी झोपता वेळी, कारण की झोप येते अशीच मला अगोदर झोप खूप प्यारी आहे. तर ही ना अशी ना गोल्डन कलरची गोळी आहे, वास लय घाण येतो. आणि हे प्रोडक्ट आहे ते आयुर्वेदामध्ये आहे. तर हे मी गेले मला वाटते 20 दिवस झाले, 20 दिवस झाले हे प्रोडक्ट मी घेते. ह्याच्यामध्ये 60 पॅकेट आहेत छोटे छोटेवाले. तर हे बघा असे हे ना 60 पॅकेट असतात, डेली 2 आहेत. तर इतके आता शिल्लक आहेत आणि याचे 4-5 आहेत, म्हणजे 10 दिवसाचे 20 आणि आत्ताचे एक, आत्ताची खाली करा 20, हे 20 पॅकेट शिल्लक आहेत. हे आत्ताची घेतली. हे घेतल्यानंतर ना हसायचा काय मूड होत नाही, मग तर व्हिडिओ बनवते म्हटल्यावर हसायला तर पाहिजे. तर असं पूर्ण घसा ना असं एकदम कडू कडू होतो आणि हा स्मेल पण एकदम अशी कडक आहे. तर चला, विसरू नये याच्यासाठी हा बनवलेला व्हिडिओ.